अरे
तुला राजकारणातलं ढेकळं कळते काय?
राजकारणात मला कळत नाही बे, मला कळत नाही काय बोलायला दाद्या.
काय कळतंय? कुणाच्या पण मागणं हिंडायला कळते काय?
अरे मी प्रचार.
मग रमेशदा, यावेळी मत कुणाला द्यायचं?
रग्या, जो आरोग्याचे प्रश्न सोडविल त्यालाच मत द्यायचं.
हे रग्या, सांग तुझ्या रमेश दादाला, जो आपल्या गावात आपल्या मुलाबाळांसाठी शाळा बांधल त्यालाच द्यायचं.
ए रग्या, सांग सूर्याला, जो पर्यटन वाढीला चालना देईल त्यालाच द्यायचं म्हणाव.
हे रग्या, सांग दादाला, दणकट रस्ता आणि प्रवाशाची हेळसांड थांबल त्यालाच द्यायचं.
अरे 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 थांबा दोघं पण. हे तुमचं सगळं म्हणणं बरोबर आहे, पण हे करणार कोण?
हे सगळं करणार शशिकांत शिंदे साहेबच.
हे सगळं करणार शशिकांत शिंदे.
आ? हे बरं आहे, म्हणजे शेवटी भावाभावांचं एकमत झालंच. <laughs> आपलं मत विकासाला, आपलं मत शशिकांत शिंदे साहेबांना.
आपलं मत विकासाला, आपलं मत शशिकांत शिंदे साहेबांना.
चला, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे महाविकास आघाडीचे व इंडिया आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय शशिकांत जयवंतराव शिंदे यांना EVM वरील 3 क्रमांकाचे तुतारी फुंकणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मताने विजयी करूया. मतदार बंधू आणि भगिनींनो, लक्षात ठेवा, आपल्या सर्वांना 3 क्रमांकाचे तुतारी वाजवणाऱ्या माणसासमोरील बटन दाबायचं आहे आणि हक्काच्या निष्ठावंत मावळ्याला दिल्लीत बहुमताने पाठवायचं आहे.